G news गणराज्य की बात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला तरुणांची पसंती. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश थोरात यांच्यासह मिथुन ढवण, तेजस गायकवाड, सौरभ चौधरी, अजित सासने, सुशांत कर्डिले, महेश भूकन, पृथ्वीनाथ, किशोर भवर, ओम पवार, गौरव जाधव व इतर अनेक तरुणांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला.
सध्या मराठीची गलचेपी करण्याचं कारस्थान या ठिकाणी सुरू आहे, पण त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्या उभी टाकलेली आहे. अशाच वातावरणामध्ये युवकांनी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं कल वाढला युवकांचा, कारण की आज जर युवकांना जर कोणी न्याय देऊ देऊ शकतो तर ते फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे हेच आहे. आज याच विचारांनी प्रेरित होऊन आपल्या नगर शहरातील सावेडी भागातील ऋषिकेश थोरात आणि त्याच्या सर्व मित्र परिवारांनी मनसेमध्ये आज विद्यार्थी सेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. राजसाहेब ठाकरे असतील, अमितसाहेब ठाकरे असतील, त्यांच्या विचाराला जी धार आहे त्या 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 धारशी एकरूप होऊन महाराष्ट्राच्या नवनिर्माणासाठी त्यांनी या ठिकाणी पाऊल टाकलेलं आहे. पक्षामध्ये मी त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. येत्या जे जे काही आज महाराष्ट्रामध्ये घडामोडी घडतायत, त्या प्रत्येक घडामोडीमध्ये त्याच ताकदीनं महाराष्ट्र सैनिक म्हणून हे सर्वजण उतरतील अशी त्यांच्याकडनं आशा.
महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या असताना तरुणांचा मनसेकडे वाढत असलेला कल पक्षाला बळ येऊन पक्ष उभारी घेणार असे दिसत आहे.
सगळे मित्र परिवार ऋषीभाऊंच्या सांगण्यावरून इथे आलेलो आहोत. तरी आम्हाला नक्कीच ह्या समाज राजसाहेबांसोबत किंवा आमचे हे असतील, कार्यकर्ते असतील, सगळे असतील, त्यांच्यासोबत काम करण्याची जी संधी मिळाली आहे, आम्ही 100% एकजुटीने काम 100% करू. आणि जर ते कुठे न्याय असेल, अन्याय असेल, 100% त्यात आम्ही सगळे जण सहभागी होऊ. आणि तुमची सगळ्यांची आम्हाला मनापासून साथ पाहिजे, जेणेकरून आम्ही कुठं पण अन्याय असेल तिथं आम्ही 100% लढा देऊ. असं जरी 100% तुमच्यातून बी आम्हाला हे तुम्ही बी आम्हाला साथ द्या.
नक्की नक्की.
आम्ही कुठं जिथं न्याय असेल, तुम्ही कधी कधी पण बोलवा, आम्ही तिथं 100% आमचा मित्र परिवार येऊ. आणि ऋषीभाऊ आमचे मोठे बंधू, ह्यांच्या निदर्शनाखाली आम्ही इथे आलेलो आहोत. तरी तुमची सगळ्यांची साथ असो एवढीच आमची इच्छा आहे. सगळ्या मित्रपरिवारांना कुठं काय अडचण असेल, तुम्ही बी आम्हाला सहकार्य करा, जेणेकरून आम्ही सगळे तिथे एकजुटीने हजर होऊ, एवढीच इच्छा आहे आमची. धन्यवाद.